दायरे में सिमट के आया है, हर रिवायत से हटके आया है, आंधियों को जरा खबर कर दो, सच्चा भाई फिर पलट के आया है.
बरोबर आहे. अ, मंडळी समोरच बघू शकता एक प्रसिद्ध गाडा मालक आणि एक संयमी गाडा मालक आपले श्रीकांत दादा आहेत. आणि खरोखर आज मला वाटतं संघर्ष केला गुलालासाठी, तीन ते चार गुलाला पडली, पण आज कुठेतरी गुलाल भेटलाय. आपण विचारूया दादा, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी, आनंद काय आजचा?
आजचा आनंद खूपच खूप चांगला मोठा आनंद आहे आमचा. आणि मी आजचा स्पेशल आनंदाचा मी आभार मानीन प्रवीण ड्रायव्हर टेंबरीचे. एका फोनवरती बैल दिला का दादा पहिल्यांदा बैल मागितलाय, तुला बैलाला नाही नाही बोलणार. माझ्यासोबत उठणाऱ्या बसणाऱ्या लोकांनी मला बैलाला नाही बोलले, पैरात पळाल्यांनी पण बैलाला नाही बोलले. चार गाड्या पडल्या माझ्या, काहीतरी उन्नीस वीस झाल्या चुक्यांमुळे. माझ्यासोबत उठणाऱ्या बसणाऱ्यांनी पण बैल दिला नाही मला. पण प्रवीण ड्रायव्हरचे एवढे आभार मानतो, एका फोनवर बैल दिला, एका शब्दावरती त्यांनी मला बैल दिला. आणि हा पूर्ण पूर्ण आजच्या शर्यतीचा पूर्ण श्रेय मी प्रवीण ड्रायव्हर टेंबरी यांना देतो.
बघा ते म्हणतात ना, आपल्या संघर्षामध्ये जो आपल्यासाठी उभा राहील तोच खरा आपला मित्र. काय बोलाल?
नक्कीच जो आपल्या संघर्षाला संघर्षा टायमाला सगळे उभे असतात. आज आमचा एन्जॉय ग्रुप आहे, माझ्या एन्जॉय ग्रुपची सगळी मंडळी माझ्यासोबत होती आज.
बरोबर
आज आमची महत्त्वाची शर्यत होती. अजय भाऊ आहेत, आज आपले दोन चार जयेश दादा आमचे अध्यक्ष आहे एन्जॉय ग्रुपचे, ते सगळी मंडळी आले आपल्याला सपोर्ट करायला.
बरोबर
आनंद वाटतं का आपल्या ग्रुपचा बैल आहे, सगळे आपली पोरं सपोर्ट करायला येतात. आणि आपले निलेश भाऊ खालापूरचे, त्यांचा पण खूप सपोर्ट असतो.
बरोबर. आता जो आजचा महत्त्वाचा गुलाल होता, या गुलालाविषयी सांगा ना, गाडी कशी जमली ती?
आज गाडी ॲक्च्युली डोंबिवलीच्या डोंबिवलीतच गाडी जमली. त्यांनी आमच्या, ते पण माझे मित्रच आहेत ना, मी डोंबिवलीतल्या डोंबिवलीत कधी शर्यत खेळत नाही. आपण खेळतो बाहेर साईडचे साईडचे खेळतो, डोंबिवलीतल्या डोंबिवलीत काय शर्यत करायची. पण त्यांनी चार पाच फोन केले, ते पण आपल्या ओळखीचे आहेत मानपाड्यावाले. तर मी बोललो चला आता खेळू, मग तुम्हाला खेळायची तर मग खेळूया आपण. मग ती मैत्रीपूर्ण शर्यत केली.
बरोबर. मला वाटतं मानपाडवाल्यांचा सावकार आणि उसटण्यावाल्यांचा पोपट अशी गाडी पळाली त्या साईडला.
हा, अशी ती गाडी पळाली सावकार आणि पोपटची.
बरोबर. आणि आपल्या सच्चाबाई सोबत जो बैल पळाला त्याचं नाव सांगा ना.
आपल्या सच्चा भाईबरोबर जो बैल पळाला तो प्रवीण ड्रायव्हर टेंबरी आणि आदईकरांचा वायर.
वायर.
हां, खूप नावाजलेला बैल आहे.
चांगली म्हणजे. बरोबर
त्यांनी एका शब्दावर पायरा दिला. मी प्रवीण ड्रायव्हर आणि त्यांच्या पूर्ण टीमचे आभार मानतो तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून.
बरोबर. आता बरोबर. आता जिथे गाडी पळत होती आपण बघितलं, आज पण मला वाटतं कुठेतरी काटाकीर आणि घासाघाशीमध्ये गाडी झाली, काय बोलाल?
हो नक्कीच, खालनं गाडी खूप चांगली निघालेली, पुढच्या थोड्या पल्ल्याला थोडी एकदम घासाघासी झाली. ती गाडी पण छान पळाली, ती पण आपल्या मित्रांचीच गाडी आहे, काय विषय नाही, घरचीच गाडी, म्हणजे मैत्रीपूर्णच लढत झाली.
बरोबर बरोबर. आता काही गुलाला पडली, आता तुम्ही सांगितलं आमच्या चुकीमुळं, काय कसं काय नियोजन म्हणजे असं चुकला तुमचं, काय सांगाल?
ॲक्च्युली नियोजन नाही चुकलं, एक उसटण्याच्या अड्ड्याला कुत्रामध्ये आला तर त्याच्यामध्ये थोडी गाडी दबली आणि अर्ध्या फुटात गेली. एक दोन गुलाल अशी थोड्या चुकीमुळे झाले, बाकी काय नाही. पण आम्ही हार नाही मानली, आम्ही बैलाला आराम दिला, पंधरा दिवस आराम दिला. सर्व पोरांनी आमची मेहनत घेतली, सार्थक झाला, नयन माझा भाचा आहे, संकेत हरड याचा शिवाचा वाटा आहे आणि आमचा निकित आहे जो नियोजन करतो सच्याचा. या सगळ्या पोरांनी एवढी मेहनत घेतली त्याच्या पंधरा दिवसात का आज त्यांनी गुलाल घेऊन ते आमच्या सर्व पोरांचा दिल खुश केला.
बरोबर आहे. आणि कुठेतरी तो आनंद सुद्धा दिसतोय बघा. कुठेतरी आपण जेव्हा संघर्ष करून गुलाल मिळवतो ना, त्या गोष्टीचा आनंद खूप मोठा असतो. जरी समोरची गाडी आपल्या मित्राची असली ना, तरी तो गुलाल महत्वाचा होता. काय बोलाल?
नक्कीच गुलाल म- महत्वाचाच असतो. चार चार गाड्या पडल्या, माझ्या पायऱ्याचे एवढे वांदे झाले, तुम्हाला काय सांगू. माझा बैल मागच्या वर्षीचा गुलाल किंग नावाचा बैल आहे, चाळीस गाड्या झाल्या माझ्या माझ्या बैला पैरा होत नव्हता चार गाड्या पडल्यामुळे. पण लोक विचार नाही करत का का पडली गाडी का नाही, असं विचार नाही करत, डायरेक्ट पैराला नाकारतात. आज माझ्या बैलांनी त्या लोकांना करून दाखवलं.
बरोबर आहे. आता मगाशी तुम्ही सांगितलं की गो गाडी पडल्यानंतर पैऱ्याला नाकार येतं, याच्या मागचं कारण बघा आता जी बैल पळतात त्यांनी पैरा द्यावा, काय वाटतं?
बघा आपला पण बैल पळणार आहे. बघा एखादा बॅड पॅच येतो, अशा टायमाला एखादा जो आपला पैरेवाल्याने त्यांनी समोरच्याला सांभाळून घ्यायला पाहिजे. जसं आम्ही पण लोकांना बैल दिलेत, नाही ना आम्ही सर्व माझा बैल तुम्ही चेक करा, आपला सच्चा प्रत्येक वेळी वेगळ्या पैऱ्यातच असतो.
बरोबर आहे.
आम्ही जास्तीत जास्त वेगळे पैरे करत असतो. आम्ही असं सहजा नाही ना बोलत, फक्त बैल आपल्या बैलाच्या जवळ पळणारा पाहिजे तर आपण पैरा करतो.
बरोबर. आता आजचा हा नियोजन उसाटण्याचा बघत हे की आपल्या खिरकालीचा पाठीमागे तिकडे खाली खूप चांगलं नियोजन होता, बघितलं असेल तुम्ही, काय बोलाल?
तो खिडकालीचं नियोजन चांगलं आहे. आता आता हे दुसरा मैदान घेतलं त्यावेळी त्यांचं नियोजन चांगला असतो. मी पण त्यांना विश्वनाथ दादा जे मैदान आयोजक त्यांना माझा सल्ला पण देतो. ते पण मला प्रत्येक वेळी त्यांचा मला फोन असतो, मैदान असला की श्रीकांत शेठ मैदान आहे तुम्ही या आपल्या मैदानाला, त्यांचा मला आवर्जून आव आमंत्रण असतं. त्यांचं यावेळीचं नियोजन मागच्या नियोजन मागच्या वेळीच्या नियोजनपेक्षा अजून चांगलं आहे.
बरोबर आहे. आता पुढची वाटचाल कशी असेल सच्चाबाईची? आज गुलाल झाल्यानंतर आता बघा ज्यांनी पैरा नाही दिला त्यांचं पण फोन येतील की आम्हाला आता पैरा पाहिजे, मग तुमचा कसं काय ठरवलं?
नाही आम्ही त्यांना देऊ पैरा, त्यांनी आम्हाला नाही दिला ना आम्ही देऊ त्यांना पैरा.
बरोबर आहे.
हा आम्ही हार जीतला हे नाही करत, आम्ही खेळल्याशी मतलब ठेवतो. हा पण ज्यांनी आम्हाला पैरा नाही दिला, आमच्या बैलाला कमी समजत होतो, त्यांच्यासाठी मी नक्कीच हे दोन शब्द बोलणार त्यांच्यासाठी, का कधी कुठल्या बैलाला कमी लेखू नका. एक शायरी बोलतो तुम्हाला दोन चार ओळ्यांची.
बरोबर आहे.
दायरे में सिमट के आया है, हर रिवायत से हटके आया है, आंधियों को जरा खबर कर दो, सच्चा भाई फिर पलट के आया है.
बरोबर आहे. आणि खरो खरोखर त्यांनी पलटून दाखवलं की मी आज जिवंत आहे.
नक्कीच तो चांगला पळतो, त्याच्या जीवावरती त्यांनी आज आमचं नाव केलेलं आहे. आज आज दुसराच वर्ष आहे त्याचा आणि पूर्ण मुंबईमध्ये आम्हाला त्यांनी प्रसिद्ध केलं आहे त्याच्या पळाच्या जोरावरती.
बरोबर. आता सुरुवातीला तुम्ही सांगितलं बघा गुलाल पडल्यानंतर सुद्धा आपले जे पाठीराखे आहेत किंवा आपले जे सोबतीला चालणारे लोक आहेत ते आपली साथ नाही सोडत. काय बोला, अजय दादा आहेत, संपूर्ण टीम आहेत.
नक्की अजय दादा खोनीचे आपले मित्रच आहेत चांगले. असं नात्याने बघायला गेलं तर माझा भाचा होता तो, कारण त्यांची काकी आमची बहीण आहे, असा तो माझा नातेवाईकच आहे. नाही ही आपली सगळी घरची पोरं आहेत, संकेत, सार्थक, सार्थक टेम्पोवाला आहे, ड्रायव्हिंग करतो, स्वतः बैल खाली नेतो, सुट्टी वगैरे करतो, नयाने भाचा नियोजन करतो, निकितेश जोशी आहे आणि आपली सगळी साहिल मांजरेकर, सगळी आपली सगळी पोरं खूप मोठी टीम आहे.
बरोबर.
वरद आहे माझा पुतण्या.
बरोबर. आता प्रवीण दादा विषयी काय बोलाल तुम्ही दोन शब्द, कारण कुठेतरी त्यांनी एक नियोजन चांगलं केलं, आज तुम्हाला चांगला बैल बाहेर.
प्रवीण ड्रायव्हरचे तर मी हात जोडून आभार मानतो की त्यांनी मला एका फोनवर, मी त्याला फोन केला, मला डायरेक्ट बोलला, शेठ तुम्ही पहिल्यांदा बैल मागितलाय, तुम्हाला नाही नाही बोलणार, तुम्ही शुक्रवारी नाव सोडा.
मला मित्रांनी बैल दिला नाही माझ्या खास उठणाऱ्या बसणाऱ्यांनी, पण त्यांनी मला दिला बैल. मी त्याला कधीच बैल सच्चा त्यांनी अर्ध्या रात्री बोलला त्याच्या घराबाहेर आणून बांधून सोडून जाईल, त्याला कधी शब्द नाही पाडणार.
बरोबर. आता बरोबर. आता याच्यातून काय शिकलं? आता पूर्ण सीझन आहे बाकी, आता मित्रांनी बैल न दिले, याच्यातून काय शिकायला भेटलं?
मित्रांनी बैल नाही दिला, पण मी मित्रांनी तसं केलं तर माझा स्वभाव नाही, मी त्यांच्यासारखा वागू नाही शकत. मग त्यांच्यात आणि माझ्यात फरक काय राहणार भाऊ? त्यांना बैल देणार मी, शंभर टक्के देणार. त्यांनी मला नाही दिला ना, मी त्यांना बैल देणार, नाराज नाही करणार त्यांना. कारण आपण दोस्तीयारी करणारा पोरगा आहे. श्रीकांत जोशी सोबत एवढी मित्र आहेत ना, कधी मित्र तोडत नाही श्रीकांत जोशी. त्यांनी मला बैल नाही दिला, पण मी त्यांना बैल देणार, तुमच्या व्हिडिओवरती शब्द देतो.
बरोबर आहे. चला, आजचा हा गुलाल घेतला याचा आनंद घ्या आणि पुढची वाटचाल चांगली राहू द्या, ही माझ्याकडून शुभेच्छा असतील.
धन्यवाद तुमच्या पण चॅनलचे आमची मुलाखत घेतल्याबद्दल, आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा सर्वांना विनंती करतो. Thank you.
मंडळी, या साईडला तुम्ही बघू शकता चार मैदानामध्ये गुलाल पाडल्यानंतर आज एक चांगला असा संघर्षाचा गुलाल घेतला. बघा, गुलाल अंगावर लागल्यानंतर प्रत्येक गाडा मालकाला एक आनंद असतो आणि दादांनी आता आपलं मत मांडलं की कुठेतरी बघा आपल्या मित्राने सुद्धा आपल्याला बैल न दिला, पण नक्कीच दादांचं असं म्हणणं आहे की मित्र असो किंवा माझा शत्रू असो, मी प्रत्येकाला बैल देणार, कारण हा खेळच तसा आहे, अं, मित्राचा मैत्रीचा खेळ आहे आणि असाच हा खेळ राहू द्या. आपण सच्च्याला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया. चला, धन्यवाद.